अरे माझ्यावर माझी हवा टाईट होते.
मग लगीन करा केलाय.
दादाची बैल जोडी आमच्या बाजूला. बायको, ए बायको,
काय?
पाणी आणि एक ग्लास.
आणताव आणताव. हो घ्या पाणी.
ओके.
हा काय हो, एवढूसच पाणी पेला?
अगं विजयाच्या हल्दी आहेत.
मग काय झालं त्याला?
अरे माझ्या हल्दीला कुत्र्यासारखा जेवलाय विजया. एक सांगून दोन दोन तीन तीन मित्र घेऊन आला होता. मी आता जर पाणी पिलो तर माझी भूक मरल ना, म्हणून सांगताव पाणीच पित नाही म्हणजे फिट जेवण अख्खा वसूल करून यायचे आपल्याला तिकडून, त्याच्यामुळं.
मग तुमच्या वाट्याचं जेवायला बनवू का नको?
अगं येरी झालीस का काय तू? मी तर सांगता तुम्ही पण जेवायला बनवू नका, मी येताना तिकडून पार्सल घेऊन येत आहो. आता बाजूला होय, मला फ्रेश आंघोळ घेऊ दे, बघू नको, फिट जेवण येईन.
2 hours later.
काय रे आप्पा, एवढं टेन्शन मध्ये बसलाय?
अरे तुला काय सांगू निल्या, 2 तास झाले इथं बसलाव. घरी बायकोची भानगड करून आला, आंघोल बिंगोल केली, पटापट तयारी करून इथं बसलाव.
का काय झाला?
याची अजून लेकाची आंघोल होते. मी घरच्यांना चांगलाय पार्सल घेऊन येईन तुम्हाला जेवाला, कारण तर आज विजयाचा कामच करायचे आपल्याला फिट. पण याने एवढा टाइमपास केला, जाऊन आपल्याला जेवायला नाही भेटणार, आपल्याला भांडी घासायला लागतील ते 60 मोठं 60.
चल चल त्या मांग्याला बघू चल.
चल या पाय, या पाय, अजून लेकाचा टावेल होय. हे करायचं तर काय करायचं याला? आला हसतो अजून बिनलाच्या सारखा. आव्या तिथं आपल्याला 60 नाही जावायला जायचं.
तुम्हाला जेवायला मी घालीन.
तू जेवायला घाल मतलब नाही, विजया माझीकडे जेवून गेलाय, 4 पोरा घेऊन आलता जेवायला, समजलं का? तू पटापट तयारी कर, नक्कर करू नको आता. चल लोक, आम्ही बाहेर वाट बघतो.
अरे बघ ना यार, याला कुठल्या गोष्टीचा गांभीर्यच नाही अजिबात.
अरे बघ ना, याची दर टायमाला याची लेट तयारी असते. काय आहे याचा?
काय करता आपण तरी काय करता, त्याच्यामुळेच घोडा अडतं ना आपला 12 महिने. असं थोडा असतंय. पुरता विसरलास का तू?
10 मिनिटं आपण याची वाट बघू, नाही निघला तर आपण सरळ निघून जाऊ, नाहीतर आपल्याला टोपा घासायला लागतील.
टोपा घासायला लागतीलच, मला तर असंच वाटतंय, कारण याची तयारी नाही झाली अजून. तो तिकडं सच्चा पण आहे, तुला माहित आहे का सच्चा येणार आहे त्या?
हो ना.
हो ना काय हो ना, कधी अजून येणे तो.
ए ए बाबा चला, माझ्यापासून भांडू नका. एक दिवस लेट झालो तर लगेच तुमची एवढी किचमिच चालू झाली. चला.
अरे तुमचा कुत्रा फार वाढला ना तो, आल्या पोटी स्वागत तरी होईल.
अरे पण एक दिवस लेट झालो तर काय झालं त्यात?
एक दिवस काय एक दिवस, 12 महिने तुझी नाटकांची बस गाडी गपचूप चल.
12 महिन्याची कोणती नाटक तुमची का माझी?
चल पटकन.
तुमची तुमची
अरे एकच दिवस आपण लेट झालो मी.
विजयाला भेटल बायको, कशाला भांडतोस तू? तू बस.
चल बस गाडीत.
30 minutes later.
आता ह्यो कधी येतो तर आला आला आला, थांब जरा. ए सचिया, अरे ये ना बाबा, ये ना.
12 महिने याच्या मुलं लेट होत आहे ना, तुम्ही मला दोष देता. आता या यो निघला
तुला काय दोष देता हो? 12 महिने लेट असतो.
स्वतः किती आलाय माहितीये का?
का?
स्वतः केस कापायला
हे
यो निघला का?
बसलेला,
धंदा लावलं, चल घे पटकन बस आता. तो तिकडं
चल आपला ड्रायव्हरचं काम कर.
स्वतः मायाला केस कापायला बसलेला.
केस कापाला काय केस कापाला बसलेला.
अरे 12 महिने लेट बाबा तुझा.
तुझा तुझं काय आहे? तुझं चाललंय काय सच्या? Where are you from you? Industry naughty boy. अरे सच्या लाव ना तो पट्टा आणि टू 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 लावलाय.
लावला ना बाबा, लावला ना.
बघ रे बघ, लावतो का बघ, पट्टा लावता ये नाही.
कुठं शरद शरद लावायची
याला 12 महिने रजनी हो याची.
12 महिन्याची लग्नी म्हणून ना निसा पेर नाही.
कुठं शरद लावायची?
यो आमचा भावग्या तर ना मा मा डॅमरेस ना यो भावग्या. बघ ना आता काही कुकतो का, त्याला माहितीये.
अगं शीट खाली करून गाडी चालू का तू?
झोपून झोपून
बाबा मी लवकर आलो.
तू लवकर, तू 12 महिन्याचा लवकरच असतो रे. तुझी नीती तुला लवकर
अव्या
लवकर येतो, लवकर याची का लवकर याची घाई होते.
येतो, लवकर लवकर येतो ना बोलतो मग 12च्या आत घरी आहे, 12च्या आत घरी. काल आता बायको मारते मग एकच्या नंतर जोर असते देव.
कोणाला निल्याला काय खरे?
खाली करून झोपून चालू का?
निल्या निल्या काय
नाही रे बाबा, असा काही नाही बाबा.
निल्याचा सांगू शकत नाही बाबा.
दुसरी बायको कर मारीत असेल तर गय.
दुसरी बारी कर, ती हालत तर लावील.
आप्पा पेट्रोल टाकायचं ना रे गाडीमध्ये.
आता टाकू ना भाई, आता टाकू ना पेट्रोल.
तुम्ही मला पेट्रोल टाकायलाच ठेवलाय
पेट्रोल तर मी तुझ्या दुसरीकडे टाकणार आहे. एवढा लेट होतो तो होतो ना, निशी उठती शानपणा मना करून दाखवतो.
भाई. 7 वाजता तयारी केली मी. यो आव्या गेला केस कापाला,
अरे आव्या केस कापायला गेला तर मला वाटलं फोन स्विच ऑफ झालाय, बोलू मी आला काय.
फोन बंद करून भाई बस.
अरे सचिया लय सुसाट गाडी चालवतोस तो, हलू चालव.
भाग दोनू भाग, आज तेरी इज्जत का सवाल है, भाग.
अरे इज्जतचा सवाल नाही, तुझ्या टायर होयस ना त्या टायरला 11 पंक्चर आहेत.
काय बोलतो?
मग तुझी धनू सावकाश घे ना, तर धनू उलटी व्हायची ना, आमच्या भाऊजीचा टांगा उलटी व्हायचा.
थांब आलो, जाऊ दे. थांब, येतो येतो लगेच.
दिल्या बोलत एंडिंगला आला माझ्या.
ह्यो कोण आहे?
माझा मित्र येतो.
अरे मग तू विजया तिकडे चाललो होतो ना आपण?
नाही बाबूकडं.
केले काय चालू? फ्लॅश नाही चालू झाली ती.
नाही मग लाईट चालू केलं ना.
सच्या जाचा आपल्याला कुठं होता? विजयाच्या हल्दीला काला तर त्याचा माज मोराला. यांनी कोणता माज मोराला आणला होता?
बाबूचा.
बाबूचा. हे काय धंदे लावलं? हट.
कोणचा तरी माझ मोडला ना पण.
जावायला रागाला.
जावाई रुसले. कोणाचा तरी जेवण जेवलो ना आपण.
एवढी शुद्ध मारून काना खाली एवढी शुद्ध बोलून चाललाय कुठं?
कोणता तरी माझ मोरला ना आपण. मग तू काय टेन्शन घेतोस? जेवायचा मतलब होता आपल्याला. जेवलास तू तिथं शाकाहारी खायला जातो तुझ्याकडं.
जेवला ना फुकटचं, गचाकला ना.
निल्या यांना जरा शांत कर, नाही तर सोडता सोडू का स्टेअरिंग?
सोड तू, सोड सोड तू,
बघ बिनजोड आहेत.
सोड तू.
ए सचिन, असं नको करू. मी बिना लग्नाचं आहे, आठवर मारतो का मला?
जाऊ दे ना, तुझं काय तसा पण तुला देवाला सोडलाय.
हा
जावाय रुसला कर.
बाब्या, तुला सिरियसली बोलू, तुला मी काय सांगितलेला का तू बस स्टॉपवर गाडी घेऊन ये, बरोबर? मग तुला गाडी घेऊन यायला प्रॉब्लेम का होता मला?
अरे माझ्याकडे गाडी होती, थंडी किती पडली.
मग ब्लँकेट घेऊन या होता ना जोरीला. मला नाही त्यांना.
अरे एवढ्या लेट तू?
खरं आपण एवढ्या लेट
अरे लेका तुम्हाला आवड्या का तुम्ही डायरेक्ट जेवायला तिथं बसलेलं, आम्ही तिकडे जेवायला मालकरी वाट बघत होतो. तू होता कुठं?
जेवायला गेलतास कुठं पण तू?
मला घातल्या इथं शाकाहारी जेवायला ठेवलाय. शाकाहारी का नाही? आहे ना शाकाहारी.
शाकाहारी.
मग शाकाहारी कोण जेवल? आम्ही तिकडे जेवून आलो.
चल मग आता शाकाहारी शाकाहारी.
आता नाचाला इथं. अरे काय मी त्या शाकाहारी जेवायला ठेवलेला,
अरे माझ्या बरोबर माझी हवा टाईट होते.
मग लगीन केला केलाय.
एकट ब्रेक केला त्याने आपण पुलच्या गुन्ह्यात. जव भेटल जव मी गुन्ह्यात, मला अटक करा हो पुण्यात. हे भेटल जव मी गुन्ह्यात, मला अटक करा हो पुण्यात. जव या गुन्ह्यात, मला अटक करा हो पुण्यात. भेटल जव या गुन्ह्यात, मला अटक करा हो पुण्यात. प्रसाद टोले अभि झटका. हे हैदम हे नाही कम, हे कुणाला घाबरत नाही. हैदम हे नाही कम, हे कुणाला घाबरत नाही. वन साइड हीरो हाय, यो वन साइड हीरो हाय, हे साइड हीरो हाय, यो वन साइड हीरो हाय, वन साइड हीरो हाय, यो वन साइड हीरो.
वन साईड हिरो हाय, वन साईड हिरो हाय. त्याचा पॅटर्न लय हटके हे ट्रेंडिंग मध्ये आला, त्याचा पॅटर्न लय हटके हे ट्रेंडिंग मध्ये आला. हे कोण रे याला यो कसने वाला, कोण रे याला यो कसने वाला, दादा कशात कम नाही रा. कोण रे याला कसने वाला, दादा कशात कम नाही रा. आमचा प्रसाद टोले दादाच्या या नावात दम हाय र. आमचा प्रसाद टोले दादाच्या या नावात दम हाय र. आमचा प्रसाद टोले दादाच्या या नावात दम हाय र. आमचा प्रसाद टोले दादाच्या नावात दम हाय र. दिने भोगल मध्ये रे सुंदरी अभिना रे रे, जावी दिने भोगल मध्ये रे. गोरा गोरा मुकडा जसा चंद्राचा तुकडा, गोरा गोरा मुकडा जसा चंद्राचा तुकडा. या या पोरीचं बघून जा बघून जा नवा नवा नकरा. या बाईचं डोकं फिरलं या, ये डोकं फिरलं या बाईचं डोकं फिरलं. हे प्रसाद भाऊ भगवान दादा मनाचा वाघ, त्याला नाही येई राग. भगवान दादा मनाचा वाघ, त्याला नाही येई राग. सर्वांचा काय दमदार. हे अनिल मामा, हे नंबर वन तो यार, पब्लिक म्हणते त्याला सुपरस्टार. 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 हे पैशाचा पडते पाऊस आमच्या विजयच्या हळदीला, पैशाचा पडते पाऊस आमच्या विजयच्या हळदीला. हे चला चला रे चला चला विजय दादाचे हळदीला, चला रे चला चला विजय दादाचे हळदीला. हे भगवान भोईर तुम्ही बेगीन चला वाकरीची करता गणाला. भगवान भोईर तुम्ही बेगीन चला वाकरीची करता गणाला. हे चला चला रे चला चला विजय दादाचे हळदीला. हसंग गावात हसंग गावात हळद गुलाबी, आमच्या विजय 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 दादाची.
हे विजय विजय दादाचे, विजय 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 दादाची, विजय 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 दादाची.
ए आहे बघ कोणाला अख्ख्या गावच्या हल्दीत वरडतो.
ओके,
अख्ख्या गाव अख्खा घेतला, अख्ख्या गावच्या हल्दीत वरडतो, आमच्या हल्दीत आम्ही वरडतो.
बोलो बोलो बरोबर. किलर शेलार ग्रामपंचायत सदस्य यांचं इथे भोईर नगर परिषद
स्टेजवर पाणी
हार्दिक स्वागत. एक किलर शेलारची बाई
ए आहे बघ कोणाला, अख्ख्या गावच्या हल्दीत वरडतो.
ओके.
अख्ख्या गाव अख्खा घेतला, अख्ख्या गावच्या हल्दीत वरडतो, आमच्या हल्दीत आम्ही वरडतो.
बोलो बोलो बरोबर. किलर शेलार ग्रामपंचायत सदस्य यांचं इथे भोईर नगर परिषद
स्टेजवर पाणी
हार्दिक स्वागत. एक किलर शेलारची बाई हे हल्ला करीती बाई जोडी, हे हल्ला करीती बाई जोडी, त्यांच्या बैलाला तोडत नाही.
<laughs>
रायगड ठाण्यात फेमस हाय, त्यांच्या बैलाला तोडत नाही. रायगड ठाण्यात फेमस हाय. हे जाईल तिथल्या आट्याव आमच्या हरण्याची हाय हवा, जाईल तिथल्या आट्याव आमच्या हरण्याची हाय हवा. विजय दादा करते दावान बिंदस लाखाचं बक्षीस लावा. विजय तुम जैसे चूतियों का सहारा है दोस्तों, तुम जैसे बेवड़ों का सहारा है दोस्तों, ये दिल तुम्हारे प्यार का मारा है दोस्तों, ये दिल तुम्हारे प्यार का मारा है दोस्तों.
ही दोस्ती तुटायची ना, ही दोस्ती तुटायची ना, ही दोस्ती तुटायची ना. यारों ने मेरे वास्ते क्या कुछ नहीं किया, यारों ने मेरे वास्ते क्या कुछ नहीं किया. 100 बार शुक्रिया, 100 बार शुक्रिया, 100 बार शुक्रिया, 1000 बार शुक्रिया. तुम जैसे बेवड़ों का सहारा है दोस्तों, तुम जैसे बेवड़ों का सहारा है दोस्तों. ये दिल तुम्हारे प्यार का मरा है दोस्तों, ये दिल तुम्हारे प्यार का मरा, ये दिल तुम्हारे प्यार का मरा है दोस्तों. ये दिल तुम्हारे याद करेगी दुनिया, तेरा मेरा अफसाना, तेरे जैसा यार कहाँ, कहाँ ऐसा याराना. ये दीवाना दीवाना सारा जमाना सचिन दादाचा, ये दीवाना दीवाना सारा जमाना सचिन दादाचा.
माझा जमल तवा जमल पेढा खाऊन घे.
आगाही बारी मागे सारी त्याला कपलन प्रीती, आगाही बारी मागे सारी त्याला ही डुप्लेट स्थिती.
जमल तवा जमल, जमल तवा जमल पेढा खाऊन घे.
हे भगवान दादा, अशी भगवान दादा शिवसेनेचं गाणं झालं पाहिजे.
जमल तवा जमल पेढा खाऊन घ्या. माझा जमल तवा जमल.
हे विश्वाचे सैनिक वेडे करू जीवाचे आपला हिंदुस्तान, आपला हिंदुस्तान, हे आपला हिंदुस्तान.
लय बरं वाटला आप्पा, जपून घे. तिथं नाचायचा होता, तिथं नाही नाचला.
याच्यातच असं जास्त ड्रायफ्रूट.
हो, याच्यात राजभोग अमेरिकन. किती झाला का? 5 ना 350.
अरे अभ्या, निल्याचा एरर आला.
चला बाहेर चला, आपण चला बाहेर. नाही. झालं झालं आता झालं.
तिकडे नको ना बघू. एरर आला, एरर आला, पला. पुन्हा एकदा एरर आला. बाहेर डायरेक्ट. मी कोण?
दिले ज्या बँकेतला पैसे आहेत त्या बँकेत तू पासवर्ड टाकतो.
त्या स्क्रीनशॉट मारून ठेवलाय. हे आप्पा काय स्क्रीनशॉट मारून ठेवलाय.
ज्या बँकेत पैसे आहेत, त्या बँकेचा पासवर्ड टाकतोय हो.
याच्या बँकेतच पैसे नाही. सच्या, हे काय धंदे? पैसे भरणार टायमाला याचा गुगल पे चालत नाही. हा.
अभ्या बोलतो त्यांना.
नशी गाडी बाजारात टाकली बरी आली ती बाहेरच्या दादा.
पाय बी देशील.
अरे टाक नाही हिला. ठेव ठेव.
खा खा.
चल बाकी ते. या. चला मित्रांनो, आपण आता दोन हल्दी खाऊन आलो, दोन हल्दीना जाऊन आलो आणि मला नेलता तसा हल्ला त्याबद्दल तुमचं खूप खूप आभारी आहे मी. तर चला बाय बाय.
लाव.
जसा अविनाश बोलला तसा सचिन, तू आम्हाला सोडल्याबद्दल तुझे खूप खूप आभार ना. आता आम्ही आमच्या घरी जातो.
धन्यवाद धन्यवाद. दरवाजा जरा हलू लाव नाही तर.
अरे तुमच्या दोघांपेक्षा बोलण्यापेक्षा तो कुत्रा बरा. कालू you, Kalu Kalu come on ये इकडं.
कालू दादाची बैल जोडी आमच्या बालूला जोडत नाही.
हे ना व्हिडिओ घेतो ना कार्याची.
अरे आमच्या कालूला जोरच नाही, आमच्या कालूला जोरच नाही.
आप्पा, ही तुझी गाडी, ही तुझी चावी. आजपासून आपला विषय संपलेला, परत बोलावायचा नाही गाडी चालवायला.
असं करू नको तू मित्रा,
बाई धन्यवाद.
तू किती काय केला तरी तू आमच्या बाटलीतला गंगाराम आहेस.
तुमची सेवा अपरंपार होती. बस झाला आता.
लास्ट
जातो आता झोपायला. ही लास्टची फेरी उद्या.
चला अप्पा, आता मी पण घरी जातो, उद्या अकॅडमीला जात आहे.
okay, bye bye, good night, sweet dream.
Bye bye, good night, take care.
चला आता आपला लास्ट होता विजयाच्या हल्दी, तिकडे बाब्याच्या हल्दी, सगळ्यांच्या आपण हल्दी खाऊन आलो दोघांच्या. आणि कुत्री आपल्याला ओळखीत नाही, त्याच्यामुळे लपडा आलाय. So bye bye. You you Panglu, you you पांगल्या, ये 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 ये. बघला कसा पांगला आहे आमचा, दम आहे बाई पांगल्याच्यात. थांब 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 थांब. ऐ ऐ ऐ ऐ ऐ, ऐ. औ, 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 औ. चला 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 चला.